नमस्कार मित्रांनो, बघा आमची आजी कशाची भाजी बनवती बर. नवीन भाजी आहे.
अगं निकिता, तुला माहित नाही काय का?
काय बनवायची आहे?
भाजी काय करायची ती?
काय?
तू बघत राहा फक्त.
नाव काय पण भाजीचं?
आता मला ना भाजी वय.
हा.
ही भाजी मग डुबुक वड्याला आत्याला आवडत.
डुबू वडी वय. डुबुक वड्या.
हा, डुबुक वड्या करायला तेवढी पीठ मळून घेतलंय मी आता.
बेसन पीठ का?
हा, बेसन पीठ. हो, कढीपत्ता ना, कढीपत्ता धुवून आणलाय. हो का, आता ही लसूण आणि खोबरं आहे ना.
हा.
हो, फोडणीला देते ना.
फोडणी द्यायची का लसणाची, खोबऱ्याची?
हा.
कुठून?
लसूण खोबरं आहे, हो.
तेल बी टाकलं असेल थोडं.
तेलाशिवाय फोडणी कशी काय होईल?
हा.
अहो.
कढीपत्ता धुवून आणलाय काय?
मग काय करायचं?
गावरानच असेल.
गावरान, त्यांना झाड दावाय पाहिजे.
हा.
अहो.
हाय की इथं लिंबुनी पशी झाड आहे.
आहे का?
लय मोठं झालंय झाड.
हा.
थोडा मसाला टाकायचा काय?
मग मसाल्याशिवाय कसं काय होईल ग?
हा, लागलं लगेच सळसळ करायला.
बघ आता ही लाल होत असत. आहो.
हा.
लाल झाल्यावर हो ही की धुवून आणलंय ना.
कढीपत्ता टाकायचा का डुबुक वड्याला?
हा. हा.
मी डुबुक वड्या कधीच नाही बघितल्या.
तुला तर बघितलं ना का?
हा.
तुम्हाला काय माहिती पुरींला? अहो.
जुनी लोक करायची का?
लोक करतात ना, आता एक दावते की तुम्हाला.
हा.
हा. मसाला टाकावा लागतो.
असं का?
मग आता मी काय केलंय हो की
कांद्याचं काळ कुठून आणलाय का?
कांदा आहे बघ भाजलेला. मग काय, पावसा पाण्याचं नसतं जमत. हे बघ.
काळा कलर कसा येईल?
हे केलं ना.
कालून घेतलं.
हा. आता एक चुली मांडते. औ.
हा.
चुली मांडल्यावर काय आता?
पाणी वतायचे काय ह्यात?
हा, पाणी नाही वतायचं तर काय करायचे?
नमक टाकायचं असेल की?
मग.
चवीनुसार. लय काळ झालंय कांद्याने.
कांद्याने मग का आमटी भाजी काळीच लागते.
वास येतोय.
येतोय का?
हा.
मग आता वास येणारच.
अजून तर डुबुक वड्या व्हायच्यात.
आता व्हायच्यात आहे, त्यांना दाव ना.
त्यांना आता उकळून दे बघ दाव मग करताना.
बरं.
हा.
काय टाकायचे अजून?
अगं ही आमटी केली ना.
हा.
मग आता थोडं मिळून कसं येईन ग, त्याच्यात थोडा इसूर आहे ना.
इसूर होय.
हा, मी इसूर करून ठेवला ना एक खड्ड्याच. रोज आपण कवर करणार ना, कुटायचं आणि कांडायचं.
हा.
हा.
हा ना.
त्याशी मिळून नाही यायची, मिळून यावं लागते.
म्हणून कालवायचं का सगळं?
हा, हे बघ आता आता मिळून येईन बघ. हा, झालंच. ठीक आहे आता. ठेवा.
आता टाकली काय मिळून?
हा, टाकला इसूर कालून.
हा, भाजी.
अगं आमटी केली ना.
झाली मग भाजी.
हा, आता डुबुक वड्या मग त्यात सोडायच्या नाही का?
डुबुक वड्या का?
हा, त्यात सोडावं लागते यात.
सोडावी लागते तोय.
मग कसं काय झाली काय तवा एवढ्यान भागलंय वय तिचं.
हा.
नाही ना.
ही बेसन पीठ आहे का?
बेसन पीठ मळून ठेवलंय बघ. अहो.
हा.
त्याला अशा करावं लागतात, त्याला म्हणते डुबुक वड्या.
गोल का?
गोल करायचे नाही हो का अशा, हो का अशा रशात सोडावं लागते.
फुटत नाहीत ना?
कसं काय फुटते त्या? हलवून उकळी दिसेना काय तुला?
हा.
फुटत नाही तर त्यांना.
कशी एक एक येते वर.
हा, ठीक आहे, असे सोडावं लागतात.
चवील तर बाहेर लागतं, वास लय भारी येतो
लय चवीला लागतात हो अशा सोडायचं.
इसुरन लय भारी लागतं.
हा, त्यांना ना आता शिजल्या उतारताना दाव बघ.
असं का?
हा, हे काय आता अशा वड्या सोडावं लागतात हो.
हे असं चपट्या करायला लागतात का लंबुळ्या?
वड्या कशाला म्हणतात?
हा, झालं का आता डुबुक वड्या?
झाल्या झाल्या झाल्या. दिसतात का तुला तरंगलेल्या?
हा, लय तरंगल्यात.
हा बघ, आहे का? ह्याला म्हणते डुबुक वड्या.
किती भारी झाल्यात पण.
बघ ना.
मला तर तोंडाला पाणी सुटलंय.
आता लय भारी म्हणजे काय विचारायचीच नाही. आता बघ, ह्याच्यातच काढून घेऊ पात्याला.
सांडत म्हणून का?
हा, शांत म्हणून ह्याच्यात काढून घेऊ.
हा, फुटले बी नाही तर एक सुद्धा फुटली नाही.
नाही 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 नाही, फुटन कशा फुटत असतात वय.
घटची घट झालं.
हा, फुटत्यान कशा?
मला वाटलं फुटूनच जात्यात उकडीत.
नाही. नाही नाही, तुला वाटलं पाण्यात ह्याच्यात टाकल्यावर फुटतात काय ना?
हा.
गच होत्यात त्या दगडावानी.
आजवर घट मळायला लागत असं.
गटपीठ मटा मळायचं.
पाताळ कसं राहील पण?
पाताळा त्या वड्या कशा होत्या?
हा, इगरूनच जाईन.
हा.
डुबू वड्या.
डुबुक वड्या.
डुबुक वड्या.
त्या त्याला लय आवडत्यात बघ.
असं का?
हा.
तिला म्हणा ये की खायला.
तिला सांग की म्हणा त्या डुबुक वड्या खायला ये जेवायला आमच्यात.
हा, येईन ना.
सांग.
मित्रांना बी या म्हणावं जेवाय, डुबुक वड्या कशा झाल्या ते सांगायला.
हा ना, जेवताना सांगावा त्यांना, बोलवावा जेवायला. ही कढई ही होती ना, काय होतं म्हणून असं ओतूनच घेतलेलं बरं पात्याला.
निष्ठ होती का सांची?
हो.
हा, झालं काय काढून?
झाले आता हे काय.
हा.
या भावांना जेवायला हो का, आता भाजी झाली मस्तपैकी. दाखवतो तुम्हाला आता कशी काळी भाजी असत. अग ग ग ग ग. भाजीला काय नाव आहे गड्या आज?
त्याला डुबुक वड्या म्हणते.
आज डुबुक वडे आहेत का या?
हा.
मित्रांनो, तुम्ही पण खायला या. आज एकच नंबर भाजी आहे आणि डुबुक वड्या केल्यात बघा. लय झणझणीत झाली मित्रांनो. आज लय खमंग वासन तीन हाणतोय. कसं आहे भावांनो, आज जेवायला डुबुक वड्या आहेत हा. मस्त झणझणीत चाललंय हो का आता. ज्वारीची भाकरी, हे हो काय आपला रोजचा मेनू आहे. लोणचं आहे बघा, काय तुम्हाला दाखवतो भाकरीवर खायला मस्त. आणि जेवल्यानंतर एक दोन केळी खायला काल बाजारला गेलो होतो, मस्त जरा केळी खावा म्हणलं जरा आवडीने. तर या भावांनो, तुम्ही पण जेवायला, एकच नंबर चाललोय, खूप सुंदर आहे मित्रांनो. दाखवतो तुम्हाला आता मस्त पैकी. हे बघा, या जेवायला मित्रांनो. आहे, आज लय टेस्ट झाली इकडे. डुबुक वडे असतात का हे असे?
हा.
हा.
मग काय?
लय भारी क्वालिटीचे आहेत पण.
असले असते.
दाखवतो ना मित्रांनो. एकच नंबर झाला मित्रांनो. चला मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटतोय तो कमेंटमध्ये नक्की सांगा, विसरू नका मित्रांनो. आपला व्हिडिओ संपूर्ण पाहत जावा. चला मित्रांनो, बाय.